गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
नमस्कार, आपण पाहत आहेत Thalak varta. सध्या माघ महिना सुरू असून याच महिन्यात हिंदू पंचांगानुसार गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याच दिनाचे औचित्य साधत बदलापूरच्या बालमित्र सार्वजनिक माघी गणेशोत्सव मित्रमंडळातर्फे लाडक्या गणेशाचे आगमन झाले आहे. यंदाचे या मित्रमंडळाचे पस्तीसवे वर्ष असून गेल्या पस्तीस वर्षापासून गणेशाची इमान इतबार ते सेवा करीत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये लावलेले हे छोटंसं रोपटं आता एक वटवृक्ष निर्माण झालं आहे. या मंडळाचे अध्यक्ष दीपक म्हात्रे, उपाध्यक्ष आनंद पांडे, उपाध्यक्ष जयंत धुळे, कार्याध्यक्ष समीर खैरे, गणेश नाडकर्णी, सेक्रेटरी विकी जावळे, सहसेक्रेटरी सचिन कदम, राजेश सकपाळ, खजिनदार रोहित म्हात्रे, विशाल फक्के, सहखजिनदार विनायक अग्निहोत्री, तुषार तेलवणे, सल्लागार संजय कदम, रमेश सावर्डेकर, अनिल सरनायक, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट किशोर नेमाडे, ॲडव्होकेट तुषार साटपे इत्यादी सदस्यांचा नेहमीच सहभाग या मित्रमंडळाला लाभतो. यावेळी प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी सदस्यांशी साधलेला हा खास संवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. मंडळी, गणेशोत्सव जो आहे, माघी गणेशोत्सव, तो दरवर्षीप्रमाणे यंदा देखील जल्लोषात साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर अवघ्या देशभरात जो माघी गणेशोत्सव जो असतो तो दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. आणि आज आपण आलो आहोत बदलापूर पश्चिम या ठिकाणी. खरं तर गेल्या पस्तीस वर्षापासूनची ही परंपरा आज या ठिकाणी जपली जाते आणि आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर, अ, काय सांगाल, कितवं वर्ष आहे तुमचं, किती वर्षांपासून तुम्ही इथे येत आहे?
मी जवळ-जवळ दहा वर्षापासून हां.
दहा वर्षापासून इथे येत आहेत. अ, काय वाटतं इथे आल्यावरती, कशा प्रकारे प्रसन्नता वाटते आणि काय अधिक माहिती द्याल?
हं. खूप प्रसन्न वाटतं आणि म्हणजे आपण काय बोललेलं असतं ते पूर्ण होतं आपलं.
अ, अ, इथे भाविकांची पूर्ण काळजी घेतली जाते कशा प्रकारे?
दर्शन घेते. हो, हो, हो. काही त्रास नाही.
निश्चितच खरं तर आपण पाहिलं तर भाविक गेले दहा वर्षांपासून मंडळाच्या इथे येऊन गणपती बाप्पांच्या चरणी नतमस्तक होताना पाहायला मिळत आहेत. अ, खरं तर बालमित्र मंडळ जे आहे ते गेल्या पस्तीस वर्षापासूनची जी ही परंपरा आहे ती टिकवताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मराठी अस्मिता आणि मराठी संस्कृतीचं जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि पूर्ण मित्रमंडळ आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा प्रकारे गेले पस्तीस वर्षापासून त्यांनी ह्या संस्कृतीचं जतन केलंय. अ, दादा, स्वागत आहे. काय सांगाल, इतकं सुंदर देखावा तुम्ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे दाखवत असतात, कशा प्रकारे मेहनत असते आणि किती एफर्ट लावावे लागतात, काय सांग, अधिक माहिती द्या.
आता हे आता आमचं पस्तीसावं वर्ष आहे. आम्ही सगळेच खूप मेहनत घेतो आणि आम्हाला एरियातले अ, दुकानवाले झाले, घर सगळे सगळे आम्हाला खूप मदत करतात आणि होतं सगळं देवाच्या कृपेने व्यवस्थित होतं. हे आमचं पस्तीसावं वर्ष आहे.
डेकोरेशनसाठी तुम्ही कशा प्रकारे तयारी करतात? कारण दिसायला तर खूप छान दिसतं, परंतु त्याच्या मागची जी मेहनत असते ती अतिशय नाविन्यजोग्य असते. तर कशा प्रकारे तुम्ही सर्व वेळात काढ वेळात वेळ काढून कशा प्रकारे तुम्ही सर्व मॅनेज करता?
आमचे आता हे मंडपवाले जे मामा आहेत मुळगावचे, ते आम्हाला सांगायची वेळच येत नाही की असं करा तसं करा. ते त्यांच्या हिशोबाने बरोबर करतात. त्यांना खूप दिवसाचा अनुभव आहे आणि ते देवाच्या कृपेने सगळे व्यवस्थित होतं दरवर्षी ते.
खरं तर पस्तीसवं वर्ष, काय नवीन असं करूच वाटतं की खरं तर बघता बघता पस्तीसवं वर्ष सुरू आहे, तर काय सांगाल कशा प्रकारे या मित्रमंडळाची कार्यप्रणाली चालते आणि काय अधिक माहिती द्याल?
कार्यप्रणाली म्हटलं तर आमचं मंडळ गेलं आहे पस्तीस वर्ष काम करत आहे. त्याचबरोबर इथल्या लहान मुलांना पण तेवढं अट्रॅक्शन आहे की गणपतीविषयी. आणि दुसरं म्हणायचं म्हटलं तर नगरातील बरीचशी लोकं आहेत, संपूर्ण लोकंही आम्हाला त्या कामात हे करतात, सपोर्ट करतात, सहकार्य त्यांचं असतंच नेहमी. तसेच आमच्या सुगंधा डेकोरेशन झालं, ते मामा भोईर मामा म्हणून आहेत, त्यांचं पण आम्हाला खूप हे असतं. <clears throat> त्याचप्रमाणे इथे आमची बाल हे छोटी मुलं आहेत, हे दरवेळेस आमच्या कार्यक्रमात एकदम उत्साहाने असतात. पुढची पिढी तेच आहेत की जेणेकरून त्यांच्या हाताचं मंडळ द्यायचं आहे आम्हाला.
खरं तर आपण जर पाहिलं तर हे मित्रमंडळ जे आहे ते दरवर्षी भंडारा देखील ठेवतं आणि यामुळे भरपूर जे भाविक असतात त्या भंडाऱ्याचा लाभ देखील घेतात. आपण आपल्यासोबत आणखीन काही मेंबर्स आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय अधिक माहिती द्याल मंडळाविषयी?
अ, मंडळाचं पस्तीसावं वर्ष आहे आणि गेले बारा वर्षापासून आपण इथे भंडारा आणि महाप्रसादाचं आयोजन करतो. अ, करोना वगळता इतर सगळे वर्ष, करोनाची दोन वर्ष वगळली तर बाकी भंडारा आणि महाप्रसादाचं आम्ही इथे आयोजन करतो. तर त- सुमारे दोन ते अडीच हजार लोक दरवर्षी इथे अ, महाप्रसादाचा लाभ घेत असतात. अ, विभागातले सर्व व्यापारी वर्ग तसेच आमचे लोकप्रतिनिधी आम्हाला दरवर्षी चांगली सहकार्य करतात, त्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलो. विभागातले व्यापारी वर्ग, विभागातले रहिवासी आणि बाळगोपाळ आणि जे सल्लागार जे मित्र आहेत आमचे, ज्यांनी हे मंडळ सुरू केलं, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची स्थापना आहे आपली, तेव्हापासूनचे जे लोक ही परंपरा चालत आली आहे ती अजूनपर्यंत चालत आली आहेत. आणि ह्या विभागातली लोक आहेत ना स्थलांतरित इकडे तिकडे झाली आहेत, पण ती गणपतीच्या ह्याच्याने गणपतीच्या तिथीला बरोबर इथे सगळे काल सगळे इकडे भेटले. गणपतीचा हा जो योग असतो गणेश जयंतीच्या, विभागातले जे स्थलांतरित झालेत, कोणी बदलापूर पूर्वेला गेलेत, कोणी ठाण्याला गेले, कोणी कल्याणला गेले, पण ह्या निमित्ताने सगळे एकत्र इथे अजूनही येतात.
सध्या आपल्याला काही मित्रमंडळांची चढाओढ पाहायला मिळते की माझा गणपती नवसाचा किंवा माझा गणपती श्रेष्ठ, परंतु टिळकांनी जेव्हा स्थापना केली होती गणेशोत्सवाची तेव्हा त्यांचा एक मेसेज होता की सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. सध्या कुठेतरी असं वाटतं की कुठेतरी चढाओढ होते आपल्यामध्ये.
हो हो नक्कीच नक्कीच. आता काय होतं की एकेका विभागात चार चार गणपती होतात, मागे गणपती पण दोन दोन तीन तीन व्हायला लागले आणि आपले भाद्रपद महिन्यातले पण दोन तीन होतात. पण मेन जो उद्देश होता की सगळ्या सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, आनंद साजरा झाला पाहिजे, तो वाटला गेला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाहीये. आणि धार्मिक कार्यक्रम ते बाजूलाच राहतात. तर आमच्या मंडळातर्फे गणेश याग दरवर्षी केला जातो, गणेश याग केला जातो, सत्यनारायणाची महापूजा असते, महिलांसाठी हळदी कुंकू केला जातो आणि महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन आहेच.
नक्कीच.
तर एक आगळा वेगळा असा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी हे मित्रमंडळ गेल्या पस्तीस वर्षापासून न चुकता या ठिकाणी आपल्याला पार पडताना पाहायला मिळतंय. अ, काही तरुण युवा आहेत, आपण त्यांचेही मत जाणून घेऊयात. अ, खरं तर या मित्रमंडळाचे काही युवा मेंबर्स आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर देशाचं भवितव्य युवांच्या हातातच असतं आणि काही युवा आहेत जे पुढची पिढी जी आहे ती त्यांच्या हातामध्ये असणार आहे. अ, खरं तर गेल्या पस्तीस वर्षापासून वडीलधाऱ्या माणसांनी हे मित्रमंडळ अतिशय छान परंपरेने पुढे नेले. तर पुढे तुमची कशी जबाबदारी असेल, तू कशा प्रकारे बघतो एक युवा म्हणून?
तर तसंच आपल्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून चालत आलेले आपले गणपतीचे जे पस्तीसावे वर्ष चालू आहे आत्ता, त्या हिशोबाने मी बघतो की आपले जे वडीलधारे आहेत त्यांनी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे, कशारीत्या हे आपलं मंडळ चालवायचं असतं, कसं लोकांशी बोलायचं असतं, कसं वावरायचं असतं आपल्या समाजामध्ये. त्या हिशोबाने आम्ही आमच्या मोठ्यांकडून जे मार्गदर्शन घेतो त्याच हिशोबाने आम्ही वाटचाल करणार आहे. कारण नवीन पिढी असल्यामुळे आम्हाला काय इतकं नॉलेज नाही आहे की त्यारीत्या आम्ही स्वतः हे करू शकतो. त्यामुळे माझी इच्छा आहे की मोठ्यांनी आम्हाला चांगला आशीर्वाद द्यावा, देवाचा तर आहेच, आणि त्या हिशोबाने आम्ही काम करत राहू.
अ, तयारी कशा प्रकारे असते? कारण गणेशोत्सव म्हटल्यावर एक लगबग असते आणि आतुरता असते प्रत्येकालाच की गणेशोत्सव, अ, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर तयारी युवकांची कशा प्रकारे असते आणि काय धमाल असते नेमकी?
आम्ही तर खूप उत्सुक असतो या बाबतीमध्ये. आणि त्या वर्गणीला जायचं पहिले म्हणजे ते आपण जे वडीलधाऱ्यांकडून ऐकत आलेलो आहे की व- वर्गणीला जाताना सगळे मित्र एकत्र येऊन काम करतात, त्याच रीतीने आम्ही असेच आमचे जे लहानपणापासूनचे सर्व मित्र आहेत ते एकत्र येतो आणि हे काम करत असतो.
बरोबर. हम्म.
त्यानंतर आम्ही वर्गणी झाल्यानंतर प्रत्येक आमचे जे कामं असतात बाकीची मंडळातली ती आम्ही करत असतो. आणि तसेच आपलं हे आपलं म महाप्रसादाचा दिवस, ते पूजेचा दिवस असतो त्यावेळी आणि वेगवेगळे खेळ खेळले जातात. त्यामध्ये खूप असं मन भरून येतं की एक
ऊर्जा येते, बरोबर.
देवाचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, बस झालं.
निश्चितच. जर पाहिलं तर गेल्या पस्तीस वर्षापासून निरंतर हे जे मन-, मित्रमंडळ आहे ते सामाजिक कार्यामध्ये देखील आणि कुठेतरी धार्मिक कार्यात देखील आपल्याला अग्रेसर पाहायला मिळतंय. तर यांच्या पुढील वाटचालीसाठी या मित्रमंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा. अ, खरं तर पस्तीस वर्षापूर्वीच म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला या मित्रमंडळाची स्थापना झाली. छोटंसं वटवृक्ष आज एक मोठंसं झाड झालंय आणि आपल्याशी याच बोल याच विषयी बोलण्यासाठी खरं तर जेव्हा पस्तीस वर्षापूर्वी या मित्रमंडळाची स्थापना झाली होती, अ, आजोबा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाबा, काय सांगाल, पस्तीस वर्षापूर्वी या मित्रमंडळाची स्थापना झाली होती आणि आज पस्तीस वर्षानंतर देखील हे मित्रमंडळ तशाच प्रकारे निरंतर सेवा करतंय, काय अधिक माहिती द्याल?
हे मंडळ सेवा करतं याचं एकच आहे का या मंडळामध्ये जे असणारे कार्यकर्ते आहेत किंवा जे भाविक आहेत यु आप आपल्या विभागातील, ते सर्व एकजुटीने काम करतात. ते कुठेही जरी बाहेरगावी गेलेले असतील किंवा कुठेही गेलेले असतील तरी ते ह्या वेळेस या मंडळाला व्यवस्थितपणे सहकार्य करतात आणि एक श्रद्धेने इथे येतात. म्हणून हे मंडळ पस्तीस वर्षे इथे चालू आहे. अगोदर हे मंडळ लहानपण घेतलेलं होतं, त्यावेळेला लहान मुलं होती, ते वेळ देत होते. नंतर त्याच्यानंतर मोठी मुलं आली, ते वेळ देतात. आता सर्व कार्यकर्ते या मंडळाकडे आहेत ते व्यवस्थितपणे सर्व सहकार्य करतात आणि त्यामुळे हे मंडळ पस्तीस वर्ष चालू आहे. भाविकांमध्ये कोणतेही बदल झालेला नाही आहे. काळानुसार फक्त काही गोष्टी होत असतात, ज्यांना वेळ मिळतो ते वेळ देतात, काही लोक रजा काढून वेळ देतात, काही कॉलेज करून वेळ देतात, सर्वांना सर्वांचं आहे, त्यामुळे हे मंडळ व्यवस्थितपणे चालू आहे.
खरं तर तुमच्यापासून सुरुवात झाली आणि आता तरुण पिढी जी आहे ती कशा प्रकारे पुढे नेते? आपला हा ऐतिहासिक वारसा आहे, आपली संस्कृती, आपली परंपरा आहे, तर तरुण कशा प्रकारे हे मित्रमंडळ पुढे नेत आहेत, काय सांगा?
तरुण व्यवस्थितपणे पुढे नेत आहेत, कारण तरुणांना इथे सर्व जे जुनी जी माणसं आहेत ती सहकार्य करतात आहे आणि ती करत असल्यामुळे तरुण त्यांना व्यवस्थित सहकार्य करतायत. आणि ईश्वराची ही श्रद्धा आहे, गणपतीची श्रद्धा आहे आणि गणपती इथे सर्वांकडनं सर्व कार्य, महिला मंडळ असो किंवा भजन मंडळ असो, सर्वांकडनं सर्व कार्य व्यवस्थित करून घेतात. त्याच्या श्रद्धेमुळे हे चालू आहे आणि पुढील पन्नास वर्षामध्ये हे चालू राहील याच्याबद्दल कोणतीही मनात शंका नाही आहे.
पस्तीस वर्षापूर्वी खरं तर सुरुवात केली होती, तेव्हाचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. काय फरक जाणवतो पस्तीस वर्षापूर्वीचं मित्रमंडळ आणि आत्ताचं मित्रमंडळ, काय बदललंय?
बदललेलं काही नाही आहे. पस्तीस वर्षा अगोदर स्थानिक इथे खेळ घेतले जात होते, स्पर्धा घेतल्या जात होत्या. आता काही लोकांना ती वेळ कमी पडते आहे, स्वतःचे कॉलेज आहे, जॉब आहे, त्यामुळे ती वेळ कमी पडते. तर पस्तीस वर्षा अगोदर ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी थोडाफार काळानुसार बदल होणारच आहे, पण तरीही हे मंडळ व्यवस्थितपणे काम करतं आहे आणि समाजकार्यही करतं आहे. इथे शिवजयंती उत्सवही करतं आहे. शंकराचं इथे स्थान आहे, त्या शंकराची शिवजयंती व्यवस्थितपणे होते आणि महाशिवरात्र होते आणि त्यामुळे इथे हे मंडळ व्यवस्थित काम करते, याच्याबद्दल काही शंका नाही.
निश्चितच खरं तर या ठिकाणी जर तुम्ही याल तर लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. आणि हे मित्रमंडळच नाही, हा एक परिवार आहे, हा एक मित्र परिवार आहे जो गेल्या पस्तीस वर्षांपासूनची ही परंपरा, हे महाराष्ट्राची जी संस्कृती जी यांच्या खांद्यावर जी दिलेली आहे ती पुढे नेण्याचंच कार्य आपल्याला करताना पाहायला मिळतंय. खरं तर तीन पिढ्या माझ्यासोबत आहेत, एक पुढची जनरेशन, एक मधली पिढी आणि एक ती पिढी ज्यांनी पस्तीस वर्षापूर्वी हे मित्रमंडळ सुरू केलं होतं. काही युवक आहेत, युवकांकडून आपण जाणून घेऊ, काय सांगशील, पस्तीस वर्षानंतर देखील तोच जल्लोष, तोच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय, निमित्त गणेशोत्सव, काय अधिक माहिती देशील?
आम्ही दरवर्षी या सणाची खूप आतुरतेने वाट बघतो. म्हणजे या वर्षी आम्ही या व- वयात असल्यापासून आम्ही बघतोय सगळे आमचे जे आता हे सगळे मोठे जण आहेत किती काम करायचे, थोड्या जबाबदाऱ्या आमच्यावरती पण आल्या जातात. म्हणजे स्टार्टिंगला थोडंफार समजत आहे, पण ते गाईड करतात प्रॉपर आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये. वर्गणी काढणं झालं, कुठे कुठे जाणं आलं, जसे हे बघायला हे दिसतंय एवढं, पण ह्याच्यामागे खूप मोठी मेहनत आहे. आणि या गेल्या एक महिन्यामध्ये जी काही धावपळ केली आहे भंडारा वगैरे असतो आपला, त्यानंतर ही जी धावपळ केली आहे ते सगळे यांच्या मोठ्या माणसं सगळे गाईड गाईड केलं. आज आम्ही या स्टेजला आहे, उद्या ह्यांनाच चालवायचं आहे मंडळ, तर ते त्यांना देखील आम्ही असंच गाईड करत राहू आणि आपलं मंडळ असंच पुढे पुढे चालत राहील.
खरं तर गणेशोत्सव म्हटलं तर सर्वात जास्त आनंद असतो तो लहान मुलांना. माझ्यासमोर ही चिल्ली पिल्ली आपण पाहू शकतोय. खरं तर मोठ्यांपेक्षा जास्त उत्सुकता त्यांना आहे की गणेशोत्सव कधी येणार आणि कशा प्रकारची गडबड असते. काही तरुण आहेत, काही लहान मुलं आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशील, कशा प्रकारे तयारी असते गणेशोत्सवची
खूप चांगली असते तयारी.
आणि काय काय प्रे करतो तू गणपती बाप्पाकडे?
मी गणपती बाप्पाकडे हे प्रे करतो की मला एक्झाम मध्ये पास करा.
अच्छा, एक्झाम मध्ये पास करा. तू तू काय गणपती बाप्पांकडे मागतो? काय एक विश मागशील जर तुला गणपती बाप्पा म्हटले की तुला एक अशी विश माग जी पूर्ण होणार, मी करणार, तू काय मागशील? <laughs>
त्याला काहीच नको.
काहीच नाही मागणार तू. खरंच आपण पाहिलं तर ही लगबग आहे, ही आतुरता असते प्रत्येकाला की गणेशोत्सवाची जी धूम छान असते ती प्रत्येक जणच या ठिकाणी मिस करत असतो. आणि अखेर जो माघी गणेशोत्सव जो आहे तो गेल्या पस्तीस वर्षापासून या मित्रमंडळात अगदी गुण्यागोविंदाने साजरा होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणय नानी सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.